आज आपण करणार आहोत अख्ख्या मसूरची आमटी किंवा अख्ख्या मसूरची भाजी. अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये झटपट अशी आमटी तयार होते आणि चवीला तर खूपच मस्त लागते. ही मसूरची आमटी अगदी झटपट कशी बनवायची, म्हणजे मसूर सुरुवातीला भिजत न घालता ते कसे छान शिजतील ते आज आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी नमस्कार, मी मोहिनीता तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तर अख्ख्या मसूरची आमटी किंवा भाजी करण्यासाठी इथं मी अख्खे मसूर घेतलेले आहेत. 200 ग्रॅम असे मसूर मी घेतलेत. अख्खे मसूर हे दोन प्रकारचे मिळतात, एक तर काळे आणि लाल रंगाचे. तर इथं असे आपण काळ्या रंगाचे मसूर घेतलेले आहेत आणि आता हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. मसूरला बऱ्यापैकी पावडर लावलेली असते, म्हणून अगदी स्वच्छ असे मसूर धुवून घ्या. आणि आज इथं आपण बिलकुलही मसूर सुरुवातीला भिजत न घालता अगदी इन्स्टंट कशी भाजी करायची ते बघणार आहोत. पण तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास हे मसूर भिजवून सुद्धा घेऊ शकता. आता बाकीची तयारी होईपर्यंत आपण हे मसूर साईडला ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर मी कुकरमध्ये 3 ते 4 चमचे असं तेल घालून घेते. तुम्ही हवं तर तुपाची फोडणीसुद्धा घालू शकता. तेल छान गरम झाल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण 1 ते 2 असं तमालपत्र किंवा तेजपत्ता घालायचा आहे. एक छोटा इथं मी दालचिनीचा तुकडासुद्धा वापरलेला आहे आणि अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आणि जिरं छान असं फुलल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण कांदा टाकायचा आहे. तर साधारण इथं आपण 200 ग्रॅम मसूरसाठी 3 असे मीडियम साईजचे कांदे वापरलेले आहेत आणि चॉपरमधनं किंवा सुरीने एकदम बारीक असा कांदा चिरून घ्यायचा. तुम्हाला जर चिरून नसेल घ्यायचं तर तुम्ही कांदा हा किसूनसुद्धा वापरू शकता, त्यानेसुद्धा खूप छान अशी फ्लेवर येतो भाजीला. आज आपण कुठलंही वाटण न वापरता अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी करणार आहोत. आता यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ. इथंच आपण कांदा हा मीडियम फ्लेमवरती खूप छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्याच्या नंतर यामध्ये मी 1 चमचा असा अद्रक लसूणची पेस्ट घालती आहे. तर अद्रक लसूणची पेस्ट करताना मी यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा वाटून घेतली, त्याने खूप छान असा फ्लेवर येतो भाजीला. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा आपण अद्रक लसूणची पेस्ट करतो त्यावेळेस आपण अशा प्रकारे कोथिंबीर घालूनसुद्धा ती करून ठेवू शकतो. त्यानंतर आता यामध्ये 2 असे मीडियम साईजचे टोमॅटो मी अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेते. आणि छान टोमॅटोला पाणी सुटेपर्यंत आपण हे सगळं छान परतून घ्यायचं.
आता ह्यामध्ये थोडे सुके मसाले घालून घेऊ. तर इथं मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा धने जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची. तसंच इथं मी लाल तिखट वापरली आहे. तुम्ही हवं तर कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. तर लाल तिखट इथं मी एक छोटा चमचा घातलेला आहे. त्याचबरोबर ह्याला छान रंग येण्यासाठी इथं मी काश्मीरी लाल तिखट घालती आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा नाही घातली तरी चालणार आहे. आता हे मसाले आपण व्यवस्थित परतून घेऊयात. इथे मसाला थोडा कोरडा वाटतो आहे म्हणून मी ह्यामध्ये 2 ते 3 चमच्याचं पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित हे मसाले आपण शिजवून घ्यायचेत. 2 ते 3 मिनिटांच्या नंतर आता ह्यामध्ये आपण जे मसूर भिजत ठेवलं होतं ते टाकून घ्यायचं. आता हे मसूरसुद्धा आपण 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये आपण मसूर शिजण्यासाठी पाणी टाकायचं. तर इथं मी जसं की 200 ग्रॅम मसूर घेतलेला आहे किंवा 1 वाटी असं मसूर वापरलं तर त्याच्या 3 पट इथं असं आपण पाणी वापरायचं आहे. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार असं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपण कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर असा पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपण खोलून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता किती छान अगदी मस्त अशी मसूरची आमटी झालेली आहे. खूप जास्तही पातळ न होता अगदी परफेक्ट अशी आपल्याला हवी तशी जी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता ह्याला आपण वरून एक फोडणी देणार आहोत तुपाची. तर त्यासाठी तर फोडणी पात्रामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप छान गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आता मी एक छोटा चमचा मोहरी घालून घेते. त्याचबरोबर 3 ते 4 अशा लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या, त्यासुद्धा टाकून घेतल्या. आणि अर्धा चमचा इथं मी काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. छान त्याला वर तर्री किंवा छान रंग येण्यासाठी भाजीला, तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि अशी ही बनवून घेतलेली फोडणी आपण आपल्या तयार भाजीत किंवा मसूरच्या आमटीमध्ये टाकून घ्यायची. तर इथं अशी आपली कुकरमधली अगदी झटपट पण चवीला सुद्धा तितकी छान अशी लागणारी मसूरची आमटी किंवा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन रेसिपीसह.